नांदेड येथील किनवटमध्ये बंजारा समाजाचा निघाला भव्य मोर्चा. नांदेड येथील किनवटमध्ये हैदराबाद गॅझेटनुसार एसटीतून आरक्षण देण्याची बंजारा समाजाची मागणी. किनवटमध्ये ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून तापलेल्या वातावरणात आता बंजारा समाजानेही आपल्या हक्कासाठी रणसंग्राम छेडला आहे. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देताना शासनाने ज्या हैदराबाद गॅझेटियरचा आधार घेतला, त्याच आधारे बंजारा समाजालाही न्याय मिळावा या मागणीसाठी 18 सप्टेंबर रोजी किनवट येथे भव्य मोर्चा काढण्यात आला होता. महाराष्ट्र शासनाने हैदराबाद गॅझेटच्या नोंदीनुसार बंजारा समाजाला अनुसूचित जमाती एसटी प्रवर्गात समाविष्ट करावे या मागणीसाठी किनवट माहूर तालुक्यातील सर्व बंजारा समाज बांधवांच्या वतीने किनवट येथे भव्य मोर्चा काढण्यात आला होता. मोर्चात सहभागी मोर्चेकरी विविध घोषणा देत होते. एकच गोर ओम सवालाखेर जोर, एकच मिशन एसटी आरक्षण, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं अशा घोषणा दिल्या जात होत्या. तर हातात संत सेवालाल महाराज की जय, एकच गोर सवालाखेर जोर, बंजारा एकजुटीचा विजय असो असे फलकही पाहायला मिळाले. किनवटचे सहाय्यक जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं होतं. त्याकरिता किनवट माहूर तालुक्यातील सर्व बंजारा समाज बांधवांनी लाखोंच्या संख्येने उपस्थिती दर्शविली. Maharashtra Police News 24साठी प्रतिनिधी फिरोज सय्यद, किनवट, नांदेड.
प्रकारचे प्राणी फक्त रक्त पितात आणि रक्त खातात. एक म्हणजे वाघ सिंह आणि दुसरा म्हणजे हा गोर बंजारा समाज. अरे मला या महाराष्ट्रातील, या भारतातील लोकांना सांगायचं आहे, अरे हा समाज रक्ताची सवाई करून खाणारा समाज आहे. याच्यापेक्षा आदिवासीचे लक्षण काय असू शकतात? एक जग जाहीर आहे. मला सांगायचं आहे, कोणता अरे हा ओरिजिनल आदिवासी रक्त पितो का काका? ओरिजिनल आदिवासी पण रक्त खात नसेल, पण आम्ही रक्ताची भाजी बिना मसाल्याची आणि बिना तेलाची, ती वॅक्सिन आहे, वॅक्सिन. एके भाटार माई दी बकेरन पारेवाळो, ठोकरेती सस्यानो मारेवाळो आपलो समाज, अरे ईज आदिवासी लक्षण छ. हमार नायक काशीनाथ भिया, ओन अंगारीच कळगो तो.
आमची मागणी आहे की आम्ही कोणाचा हक्क घेत नाही आहे. आम्ही घेणारे लोक नाही आहोत, आम्ही उलट देणारे लोक आहोत. एर नंतर म आकाश जाधव सरांना विनंती करू छू की आपण मार्गदर्शन करियो. शांत रेजा बापू, आपण मागणी महाराष्ट्र सरकारपर्यंत होता आवाज पोहोची छो आपण, वो सर्व आपण शांत रहो, गरजेर छ. आकाश सर.
मार तमाम गोर भाईन विनंती छ, आपण जे लढाई सारू आत आये छा, वो लढाई काई छ? अरे, ए अतुल, ए अतुल, लोकूने समजायचं, जनता सांभळे नाहीच, समजे नाहीच, शांत रो. आता एवढा मोठा समाज जे आहे तो आपणे न्याय लढाई हाक मागे सारू आहे आणि तमार लगू वो वात पुचवावू गरजेचं. मग तमार शेर परवानगीती मराठी बोलेर म तमार परवानगी मांगरो छू, का मांगरो छू? मन महाराष्ट्र मुख्यमंत्री संभळायेर छ, देशेर मोदी संभळायेर छ, आता विरोध करेवाळा मुख्यमंत्री संभळायेर छ। कारण तमार परवानगीती म मराठीम मांडणी.